मी सगळं लक्षात ठेवतो, पण परीक्षेत विसरतो. मी रात्रभर वाचतो, पण पेपरमध्ये प्रश्न ओळखीचा, पण उत्तर आठवत नाही. माझा मेंदू कच्चा आहे का? पण इथे सुरू होतं अर्धसत्य आणि सुरू होते अपयशाची साखळी. आपण जे मानत आलोय ते खोटं आहे. आजवर तुम्हाला एकच गोष्ट शिकवली गेली, मेंदूमध्ये माहिती साठते. अभ्यास करा, पाठ करा, मेंदूमध्ये साठवा. पण हा विश्वासच चुकीचा आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. मेंदू स्टोरेज नाहीच आहे. मेंदू म्हणजे एक प्रोसेसर, एक ॲक्टिव्ह मशीन जी सतत माहिती प्रोसेस करते, पण कायमस्वरूपी साठवत नाही. आता विचार करा, जर मेंदूत साठवलेलं असतं तर तुम्हाला 10वीच्या पाठांतरातील गोष्ट आठवत असती. एक खरी गोष्ट, सागर नावाचा मुलगा होता. तो हुशार होता, आठवण शक्ती प्रचंड. 10वीला 91% मार्क मिळालेत. सगळ्यांना वाटलं हा मोठा होणार. पण जेव्हा 12वीचा तोच मुलगा फेल झाला तेव्हा सगळेच हादरले. आई वडील म्हणाले, हा तर सगळं लक्षात ठेवायचा, मग आता काय झालं? उत्तर आहे, त्याने सगळं साठवलं होतं पण समजून घेतलं नव्हतं. आणि जे समजून घेतलं जात नाही ते मेंदू लगेच डिलीट करतो. मग मेंदू नक्की काय करतो? मेंदू म्हणजे कम्प्युटरचा CPU. माहिती घेतो, विचार करतो, निर्णय घेतो आणि नंतर तो डेटा कामापुरता वापरतो. त्याला जेवढं व्यवस्थित दिलं तेवढंच तो काम करत राहतो. तुम्ही एखादी गोष्ट समजून घेतली, अनुभवली, त्यावर विचार केला, तेव्हाच मेंदू म्हणतो हे महत्त्वाचं आहे, याची लिंक करायची गरज आहे. पण जर फक्त पाठ केला असेल तर मेंदू त्याला टेम्पररी फाईल्समध्ये टाकतो. एकदा परीक्षा झाली का डिलीट. MIT आणि स्टॅनफर्ड विद्यापीठातील संशोधन स्पष्टपणे सांगतं, मेंदू माहिती रिटेन करत नाही, तो माहिती रिट्रीव्ह करतो. म्हणजे योग्य पद्धतीने विचार आणि कॉन्टेक्स्ट दिला तर माहिती प्रोसेस होते, अन्यथा नाही. मग प्रश्न असा, आपण अभ्यासच चुकीच्या पद्धतीने करत आलोय का?
हो, आपल्याला पद्धतच चुकीची शिकवली गेली आहे. जास्त वेळ वाचा, पाठ करा, पण खरी पद्धत आहे समजून घ्या, संदर्भ लावा, स्वतः प्रश्न विचारा. सोल्युशन काय आहे? Visual learning, photo, charts, diagram वापरा. प्रत्येक गोष्टीमागे एक कथा शोधा. नवीन माहिती जुनी माहितीशी जोडा. शिकल्यानंतर ती गोष्ट दुसऱ्याला शिकवा. आठवण्याचा सराव करा, फक्त वाचू नका. प्रश्न स्वतःला विचारा. आता खरी गोष्ट, शाळा, कॉलेज, क्लासेस तुम्हाला फक्त माहिती देतंय का? त्यांचा मेंदूच्या प्रोसेसिंगवर भरच नसतो. म्हणूनच आपला क्लासमध्ये आम्ही फक्त शिकवत नाही, आम्ही मेंदूचा प्रोसेसर जागा करतो. तुमचा मेंदू ही तुमची हार्ड डिस्क नाहीये, ती एक सुपर कम्प्युटरची रॅम आहे, जी वापरण्याच्या पद्धतीवर अवलंबून आहे. तर उद्या भेटूया अर्धसत्य भाग 4 मध्ये, एक असा खुलासा जो तुम्हाला झोपेतही विचार करायला लावेल. उद्या रात्री 8 वाजता फक्त आपल्या क्लासवर. हाच आहे अर्धसत्य, जे सत्य समोर यायला हवं होतं पण कोणी सांगितलंच नाही. पाहत राहा, विचारात पडा आणि स्वतःला नव्याने समजून घ्या. उद्या बघणार आहोत की मालिका ही नक्की मुलांचं मेंदू संपवत चालली आहे का घडवत चालली आहे. तुमचं एंटरटेनमेंट कदाचित तुमच्या मुलांचं भविष्य धोक्यात आणत आहे. सो नक्की उद्या रात्री 8 वाजता विसरू नका. आणि रोज रात्री 9 वाजता मी आपल्या 10वीच्या आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी लाईव्ह येतोय. सो जर कोणी असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा.